Afternoon, teacher.
Today is activity.
Today.
Today is activity. आजची जी ॲक्टिव्हिटी आहे तिचं नाव काय आहे? एक वचनीला अनेक वचन कसं करायचं आहे ना, सिंग्युलर वर्ड्स ते प्लुरलमध्ये कसे करायचे, तर त्याचे काही नियम आहे इंग्लिशमध्ये. एक वचनी नामाच्या शेवटी जर S H C H X असल्यास अनेक वचन करताना ई एस लावता लावतात. आलं का लक्षात? तुम्ही वाचा हे.
एकवचनी नामाच्या S H C H X आल्यास अनेक वचन करताना ई एस लावतात.
आले का नियम लक्षात आला का? गेलाय. हे शेवटी का कोणतं अक्षर आलेलं आहे?
यस.
मग यस आपल्याला सांगितलंच आहे नियमामध्ये, यस असेल तर काय लावायचं शेवटी? यस. लावला नाही इथं यस? हा, बस बसेस झाला ना, एक बस अनेक बसेस म्हणजे अनेक गाड्या आल्या. ब्रुश आहे ना, इथं एस एच आहे शेवटी.
हो.
शेवटी काय आहे? एस आहे. तर काय म्हटलं, एस एच असल्या तर ई एस लावतात. ई एस लावला. हा, आता ग्लास आहे तिथे यस?
हो.
ग्लासच्या शेवटी यस आलाच आहे, मग ग्लासेस. बॉक्स आहे, बी ओ एक्स बॉक्स. शेवटी यक्स जर असेल, कोणत्याही श- शब्दाच्या शेवटी जर यक्स असेल तर तिथं सुद्धा ई एस लावतात. ई एस आहे. आता इथं पहा वॉच, सी एच आहे, सी एच दिलाय. सी एच जर असेल तर ई एस लावतात है ना. पहा इथं वॉच आहे, वॉचेस. आता फॉक्स, इथं यक्स आहे, शेवटी जर यक्स असेल तर त्याला सुद्धा ई एस लावतात. समजलं का हे शब्द? आता तुम्ही सांगा.
हो.
Bus, Buses, brush,
Buses. Brushes.
Glass, Box, Watch, Fox.
Glasses. Boxes. Watches. Foxes.
तुम्ही काही शब्द सांगू शकता? काही नवीन शब्द सांगता तुम्ही?
Hero.
शेवटी हे अक्षर असले पाहिजे, यस असला पाहिजे, S H C H, batch,
Batch, batches. Batches. Hero, heroes.
Hero, heroes.
Class, classes.
हा, ग्लास, ग्लासेस आलंच आहे.
Class,
class, classes. हा, अजून सांगा.
Catches.
हा, Catch, catches.
Catch, catches.
Catch आलं, C A T C H, C H आलं शेवटी. अजून?
Books, books.
तो नाही, आपल्याला ई एसचा पाहिजे. तो एसचा वेगळा आहे नियम, ई एसचा.
Glass.
Glass, glasses आला आहे बरोबर.
Glass, glass.
ते बॅच आहे, batch, Batch, batches, batch, batches.
Teacher, potato. Glass, glasses.
Glass, glasses, बरोबर आहे. अजून?
Life, lives. Life, lives.
Life शेवटी काय येते?
Yes.
Life शेवटी तर कधी विसरणार नाही. सिंग्युलर आणि प्लुरल समजलं? हे एक वचन आणि एक वचन समजले? आता हा नियम जर समजला तुम्ही अनेक शब्द शोधू शकता. समजलं का?
हो.